ॐ नमः शिवाय. यदृद्धिं सुत्राम्णो वरद परमोच्चैरपि सतीम् अधश्चक्रे बाणः परिजनविधेयस्त्रिभुवनः न तच्चित्रं तस्मिन् वरिवसितरि त्वच्चरणयोर्न कस्याप्युन्नत्यै भवति शिरसस्त्वय्यवनतिः. samashloki. श्रिया देवेंद्राची अगणित ठरे तुच्छ बघता त्रिलोक श्री बाणासुरसदनि दास्यत्व करता तया माझी नाही नवल तव पूजा फलचिते नका औन्नत्यासी चढती तव पायी विनतजे.
भावानुवाद. हे वरप्रदान करणाऱ्या shiva, त्रैलोक्य ज्याचे सेवक झाले आहे अशा बाणासुराने इंद्राच्या सर्वश्रेष्ठ अशा ऐश्वर्याला सुद्धा खाली पाडले, पण तुझ्या चरणांची पूजा करणाऱ्या त्याच्या बाबतीत यात आश्चर्यकारक असं काहीच नाही. तुझ्यापुढे मस्तक झुकवणे हे कोणाच्या उन्नतीला कारण होत नाही. स्वर्गाचा सम्राट असलेला इंद्र आपल्या ऐश्वर्याने कायम झळकत असे, पण बळीराजाचा पुत्र असलेल्या बलशाली बाणासुराने आपल्या पराक्रमाने देवांवरही विजय मिळवला आणि त्रैलोक्याचं अधिपत्य तर मिळवलेच, पण आपल्या हजार हातांनी टाळ्या वाजवीत तांडव नृत्य करून शंकरालाच प्रसन्न करून घेतले आणि शोणितपुरात वास्तव्य करून आपला संरक्षक होण्याचा वरही त्याने आशुतोषाकडून मिळवला. ही सारी भक्तीची महती आहे. ईश्वर प्रसन्न झाला तर देता किती घेशील दोकराने अशी भक्ताची अवस्था करून टाकतो. ईश्वरापुढे अवनत होणे म्हणजेच स्वतःला उन्नत करून घेणे होय. भगवंताच्या चरणी जो नत झाला त्याची काळजी परमेश्वर घेतो. तो भक्त सुखी होतो, समाधानी होतो, समृद्ध होतो.
अकांड ब्रह्मांड क्षयचकित देवासुरकृपा विधेयस्यासीद्यस्त्रिनयनविषं संहृतवतः सकल्माषः कण्ठे तव न कुरुते न श्रियमहो विकारोऽपि श्लाघ्यो भुवनभयभङ्गव्यसनिनः.
samashloki. त्रिलोकाची आली प्रलय घडी हालाहल विषे, पिवोनी ते देवासुर उभय पक्षा जगविले. तयाचे कृष्णत्वा तव धवल कंठी मिरविसी, भयत्रात्या अंगी अवगुण हि शोभून दिसती.
भावानुवाद. हे त्रिनयना, समुद्रमंथनाच्या वेळी उत्पन्न झालेल्या कालकुटामुळे अचानक आलेला ब्रह्मांडाच्या नाशाचा प्रसंग पाहून भयचकित झालेल्या देव आणि असुरांवरील दयाभावामुळे ते विष प्राशन करणाऱ्या तुझ्या गळ्यावरील तो डाग तुला शोभा देत नाही असं नाही. काय आश्चर्य आहे की जगावरील संकट दूर करण्यासाठी झटणाऱ्याचा त्यामुळे आलेला दोषही प्रशंसनीयच होत असतो. ब्रह्मा निर्मिती करतो, विष्णू स्थिती सांभाळतो आणि शंकर प्रलय करतो, अशीच या त्रिदेवांच्या कार्याची प्रसिद्धी आहे. पण हा प्रलय जर अवेळी होत असेल, अकारण होत असेल, तर तो टाळण्याचं सामर्थ्यही शिवातच आहे आणि त्यासाठी स्वतःवर होणारा दूषित परिणामही सोसण्याची तयारी शिवाची आहे. याचीच जाणीव करून देण्यासाठी पुष्पदंताने समुद्रमंथनाच्या प्रसंगाचा उल्लेख केला आहे. मंदार पर्वताची रवी आणि वासुकी नागाचा दोर करून देवासुरांनी मंथनाला सुरुवात केली आणि त्यातून आलेली रत्नेही पटापट वाटून घेतली. पण ब्रह्मांड जाळणाऱ्या विषाचा प्रतिकार करण्यासाठी मात्र शंकरच पुढे झाले आणि ते विषप्राशन करून आपले महादेव हे नाव सार्थ केले आणि त्यामुळे आलेले नीलकंठत्व त्यांचे भूषणच ठरले. ओम नमः शिवाय.